मॅडम, तुम्ही काय काम करतात? फरशी पुसतात. तुमची मम्मी काय करते? मोबाईल पाहत. मॅडम, तुम्ही खूप हुशार आहात. तुम्हाला फरशी पुसायचं कोणी शिकवलं? मम्मीने शिकवलं? हो का? तुम्ही कसे आहात मग? तुम्ही कसे आहात? हा का? तुमच्या मम्मीचं नाव काय आहे? मम्मीचं नाव काय आहे तुझ्या? हो का? तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? हा का? तुझं नाव काय आहे? रितू. तू स्कूलमध्ये जाते? कितवीला जाते? आठवीला जाते. ओके. तुम्ही काम खूप छान करता तो. कुणी शिकवलं तुम्हाला इतकं काम? कुणी शिकवलं? कुणी शिकवलं तुम्हाला इतकं काम? पप्पाने शिकवलं. हो का? तुम्ही खूपच क्यूट आहात. हो. दमलात का तुम्ही फरशी पुसून? आ? पुशितात का? हो. हा हा कोण आहे तुझा? हे तुझा कोण आहे? आ? हो का? तुम्ही फरशी कुठपर्यंत पुसताय? हो का? ओ, मम्मी काय काम करते तुझी? बसली. ओ, पप्पा काय काम करते? काय करते पप्पा? चार्जिंग करते. हो का? तुमचं नाव काय म्हटलं तुम्ही? तुमचं नाव काय म्हटले? अहो, तुमचं नाव काय आहे? हो का? आणि तुमच्या पप्पाचं नाव काय आहे, पप्पाचं? चंद्रकांत बारगजे. आणि तुमच्या मम्मीचं? हो का? तू कोणत्या स्कूलमध्ये जाते? काय काय शिकवतात टीचर? B4, A4 आणि B4 शिकवतात. हो का? मम्मी तुझा स्टडी घेते का? हो का? फरशी आहे का? ओके ओके, चला बाय करा मग. लाईक करा म्हणा. तुम्ही
काय करते तुम्ही?
तुम्ही काय करतात हो ताई? कोण आहे ते? काय करतायत तुम्ही?
फोटो बघ, बघू शकता, एक माझा फोटो काढते. ते पहा मला कशी हसते. दाखव माझा फोटो कसा काढलाय तू, दाखव.